नमस्कार मंडळी, VD's academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण talathi bharati दोन हजार तेवीसमधील रायगड जिल्ह्याचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी नेहमीचीच आग्रहाची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपणास मिळतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व विषयाच्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपण गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी किंमतही खूप कमी ठेवली आहे, फक्त एकावन्न रुपये. जर विद्यार्थी मित्रांनो कोणी इच्छुक असाल तर आपण या नंबरवर संपर्क करू शकता आणि डेमो मागू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण सार्वजनिक आरोग्य खाते आणि जलसंपदा विभाग यांच्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या मराठी व्याकरण टी सी एस प्रश्नपत्रिका विश्लेषण बॅच सुरू केले आहे आणि त्याची ऑफर प्राईस आहे एकशे पन्नास. विद्यार्थी मित्रांनो, याची मूळ किंमत आहे अडीचशे रुपये, परंतु आपण गरीब विद्यार्थ्यांसाठी ऑफर प्राईसमध्ये फक्त एक दीडशे रुपये ठेवले आहेत. आपण बॅचमध्ये काय उपलब्ध करून देणार आहोत, तर ज्या टी सी एसने ज्या परीक्षा घेतल्या तलाठी भरतीच्या, त्याचे सत्तावन्न पेपर झालेले आहेत थोड्या दिवसापूर्वी, त्याचे विश्लेषण आपण घेणार आहोत. त्यानंतर मराठी शब्दसंग्रह साठ पेजेसचा पी डी एफ तुम्हाला फ्री मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही डाऊट विचारू शकता व्हॉट्सअपवर मला, आणि रेकॉर्डेड व्हिडिओ बॅच असेल तुम्ही संपर्क करू शकता आणि डेमो मागू शकता या नंबरवर खालील अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम टायटल बघा, talathi bharati दोन हजार तेवीस Raigad district expected cut off. कोणत्याही जिल्ह्यात आपल्याला कट ऑफ काढायचा असेल तर त्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि त्या म्हणजे तेथील एकूण जागा आणि आलेले अर्ज. तर विद्यार्थी मित्रांनो, रायगडमध्ये किती तलाठ्याच्या जागा होत्या, तर दोनशे एक्केचाळीस तलाठ्याच्या जागा आहेत. त्यानंतर आलेले अर्ज आहेत एक लाख पाचशे सदोतीस, म्हणजे एका जागेसाठी किती अर्ज आले तर चारशे सतरा अर्ज एका जागेसाठी आलेले आहेत, इतकी स्पर्धा आहे. त्यानंतर आपण बघूयात रायगड जिल्ह्यातील कॅटेगरी वाईज जागा. ओपन कॅटेगरीच्या त्र्याऐंशी जागा आहेत, त्यानंतर ओ बी सीच्या पन्नास, ई डब्ल्यूसाठी बावीस जागा, त्यानंतर एस सीसाठी तेहतीस, एस टी कॅटेगरीच्या तेवीस, एन टी बी पाच जागा, एन टी सी बारा जागा, एन टी डी तीन जागा, व्ही जेसाठी आठ जागा आणि एस बी सीसाठी दोन जागा. अशा प्रकारे ह्या कॅटेगरी वाईज रायगड जिल्ह्यातील जागा आहेत तलाठ्याच्या. मित्रांनो, रायगड जिल्ह्यात ओपन, ओ बी सी आणि एस सीसाठी जास्त जागा असल्यामुळे या कॅटेगरीसाठी जास्त फॉर्म आले असावेत, त्यामुळे याचा कट ऑफ हाय जाईल. संपूर्ण जिल्ह्याचाच कट ऑफ हाय जाईल, कारण की भरपूर अर्ज आलेले आहेत आणि भरपूर अर्ज आल्यावर कट ऑफ हाय जात असतो. चला तर आता आपण बघूयात एक्सपेक्टेड कट ऑफ सर्व कॅटेगरीजचा. तर मित्रांनो, इथे बघा, आता आपण इथे वन बाय वन सर्व कॅटेगरीजचा कट ऑफ बघूयात.
तर सर्वप्रथम आपण बघूयात ओपनचा कट ऑफ. ओपनचा कट ऑफ काय असेल? ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ असेल एकशे चौऱ्याहत्तर टू एकशे ऐंशी अशा प्रकारे ओपनचा कट ऑफ असेल. त्यानंतर ओ बी सी याच्याही भरपूर जागा होत्या, त्यामुळे याचाही कट ऑफ हाय जाईल. तर याचा कट ऑफ काय असेल? एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याहत्तर या दरम्यान याचा कट ऑफ असेल. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी एकशे अडुसष्ट ते एकशे चौऱ्याहत्तरमध्ये ई डब्ल्यू एसचा कट ऑफ लागेल. त्यानंतर एस सी आणि एस टी या कॅटेगरीसाठी कट ऑफ एकशे साठ ते एकशे सत्तर या दरम्यान. त्यानंतर पुढे बघूयात N T B, N T C आणि एन टी डीसाठी कट ऑफ असेल एकशे छप्पन्न ते एकशे बासष्टमध्ये. आणि सर्वात शेवटचं व्हीजेसाठी कट ऑफ असेल एकशे पन्नास ते एकशे छप्पन्नमध्ये. अशा प्रकारे आपण ह्या सहा कॅटेगरीचा कट ऑफ बघितला आहे. Open, O B C, E W S, S C S T, N T B C D आणि व्ही जे या कॅटेगरीसाठी आपण कट ऑफ बघितला आहे. तर अशाच प्रकारे विविध जिल्ह्याच्या आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ बघणार आहोत. त्याच्यापुढे तुमचा कोणता जिल्हा आहे आणि तुमच्या तुम्हाला कोणत्या जिल्ह्यासाठी कट ऑफ पाहिजे यासाठी तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, तेथे आपण सर्व अपडेट, व्हिडिओ अपडेट आणि विविध प्रश्नपत्रिका टाकत असतो. तो जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.